असेल आणि कुणी त्याच्या वाटेला जात असेल तर मग तू कशाला सोडणार?
ताई, तुम्हाला वाटतं तसं. ताई, तुम्हाला वाटतं.
पंढरीनाथ,
आदेश big boss.
Shirt मस्त आहे. गोव्याचा प्लॅन आहे का?
I love Goa big boss. माझं ड्रीम डेस्टिनेशन आहे Goa.
का ते पण
Thank you, thank you big boss.
काय करता गोव्याला जाऊन?
गोव्याला big boss नाटकाचे प्रयोग असतात माझे आणि सिनेमांचं शूटिंग असतं, तर त्यासाठी वरचेवर गोव्याला जावं लागतं.
धनंजय काहीतरी वेगळंच म्हणतायत.
ते त्यांना विचारा big boss, तो माझा कॉल नाही. मी वेगळ्या बोटीत आलो big boss.
काय माझा काय?
थेट निकीच्या बोटीत आलात आपण.
अरे big boss, मी बुडून जातो, मी बुडून जीव देतो.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.